मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहे जी ऐकून तुमचं मन भरून जाईल. ही घटना आपल्या जवळच्याच गावामध्ये घडली होती. मालेगावातील डोंगराला गावामध्ये 3 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार केला होता आणि तिला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला आहे.
यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.
एका रात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते आणि एका रात्रीमध्ये लॉकडाऊन पडू शकतो आणि एका रात्रीमध्ये बलात्कार करणाऱ्याला फाशी का मिळत नाही? नक्की या महाराष्ट्रामध्ये चाललंय का? एका महिन्यामध्ये 3 प्रकरण घडले. आधी सांगलीची मिसबा, त्याच्यानंतर सातारची आपली आर्या, त्याच्यानंतर आपली यज्ञ. अरे स्वतःची लाज कशी वाटली नसेल त्याला एवढ्याशा नाजूक कलीला तोडताना? भडव्याला लेक कशी नाही आठवली त्याला तिच्या एवढ्या सुंदर चेहऱ्यावरती दगड फोडताना? त्या 3 वर्षाच्या चिमुकलीला आई म्हणायला सुद्धा वेळ मिळाला नाही आणि आपण तिला न्याय मिळवण्यासाठी अजून उशीर करतोय. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या यज्ञबालाला न्याय मिळेल. malegaon डोंगराळे गावामध्ये हे प्रकरण घडलं होतं, जेणेकरून ज्या कुटुंबावरती ही परिस्थिती आली ती परिस्थिती आपल्या कुटुंबावरती आली नाही पाहिजे. महाराष्ट्रातल्या लोकांना एकच सांगतो का, सगळ्यांनी एक मिळून आपल्या यज्ञबालाला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर न्याय नाही भेटला तर मी सरकारला एकच सांगतो, जे नेपाळमध्ये घटना घडली होती ती घटना इकडे घडेल आणि 100% ती घटना घडेल. जर यज्ञबालाला न्याय नाही भेटला तर तुमच्याकडे न्याय मागतो, तुमच्याकडे भीक नाही मागत आम्ही. तिच्या हसायच्या वयामध्ये, तिच्या खेळायच्या वयामध्ये तू तिच्यासोबत असा अत्याचार केला, सारा भडव्या तुला लाज वाटायला पाहिजे. हा तो हरामखोर 3 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार करून स्वतःला डॉन समजतो. त्या 3 वर्षाच्या चिमुकलीसोबत तू अत्याचार केलास, तसेच तुझ्यावरून आम्ही अत्याचार करून तुला तडफडून तडफडून मारू भडव्या, समजलं का? 3-4 दिवस झाला अजून सुद्धा यज्ञबालाला न्याय भेटत नाही. अजून सरकार करतोय काय? जर यज्ञबालाला न्याय भेटला नाही तर आम्हाला पुढचा पाऊल उचलायला टाइम नाही लागणार. सरकारला हीच मागणी करतो मी.
यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
बघा मित्रांनो, मुलगी कुत्र्यांमध्ये सुद्धा सुरक्षित आहे आणि माणसांमध्ये का सुरक्षित नाही मुलगी? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अशी मुकी जनावरं चालतील, पण आपल्याला असे भडवे लोक नको आपल्या महाराष्ट्रामध्ये.